विश्वास होता ना, पण ते गया ना, अब उशीर हो करे ना उन्होंने, ते देतो देतो करून उन्होंने घुमाए हमको. मग हम भी घूमते नहीं, हम पूरे के पूरे देखो आप कैसे फाइट हो, पूरे पूरे जा रहे, पै पै जा रहे सभी गाड्यान घोड्यान वो लय तापा डेंजर अब रहेंगे वो पूरे खाने का न सोने का न झोपने का नुसता तिधर.
सरकार बोलती कि 20 तारीख से पहले आरक्षण मराठाओं को मिल जाएगा.
कुठे कुठे मग आम्ही किती दिवसाचं दे म्हणतो, मग द्या ना, देंगा नाही ना हो. म्हणून तर हम पुरे के पुरेच मराठी आप सब सामान तिथं घेऊन जा रे. अब हम पूरा उधरच रहेंगे शांततात, आमरण उपोषण उधरच, आरक्षण भी सब वापस लेके मरेंगे, पण अब माघारीच आरक्षणच घेऊन येंगे हम येणार आप.
अगर 20 तारीख से पहले आरक्षण मिलता है तो मुंबई जाना कैंसिल करेंगे हम?
मिलता तर द्या ना ना तो मग हम काय ये काय ये गच्चा गोंधळ वच है ना सब पूरा वो दे रहे नहीं ना, नुसते देते देते बोलते, गोड बोलते हो, हमारा चहा पीते आणि नुसते देते म्हणते, माघारीत नाही येते. पण हम आप देखेंगे उसके पास कैसा नहीं देता, अब मराठा भी कैसा लेता है देखो तुम आप.
लेकिन आपने बोला आरक्षण मिलता है फिर भी मुंबई जाएंगे, नहीं मिलता है फिर भी गुलाल लेके मुंबई जाएंगे, ऐसा क्या क्या बताया?
हा मग ते देतो देतो बोल रहे, देते नहीं तो मग हम जाएंगे. दिला तरी जे मुंबई को ज्या पुरे मराठी चालले आणि नाही देंगे तरी चालले, गुलाल घेऊन चालले, नाही तर मग आरक्षण आणायला सब चालले.